वाढदिवस म्हटला की पार्टी आणि फटाक्याची आतिषबाजी आलीच, पण जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील एका पत्रकाराने मात्र आपला वाढदिवस अत्यंत आगळ्यावेगळ्या आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला आहे. वाढदिवसाचा नाहक खर्च टाळून तोच पैसा जर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केला तर समाजाचे ऋण काही अंशी फिटू शकतात, हाच उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून पत्रकार हरिभाऊ भालके यांनी आपला वाढदिवस जिल्हा परिषद शाळा विरखेडा भालके येथील चिमुकल्यांसोबत साजरा केला. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हरी भालके यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. आपण ज्या गावात वाढलो आणि घडलो त्या गावाप्रती असलेली कृतज्ञता त्यांनी या उपक्रमातून व्यक्त केली आहे. शैक्षणिक साहित्य मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री दिवटे सर, भोपळे सर यांच्यासह गावातील मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये सरपंच विठ्ठलराव भालके अटलजी, भाजपचे ज्येष्ठ नेते वसंतराव भालके, माजी फौजी शिवाजीराव भालके, भाजपा युवा नेते सदानंद भालके, हरिभक्त पारायण शिवा बाजीराव भालके नाना, राजेंद्र हिवाळे आणि मधुकरराव भालके यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकाराने दाखवलेल्या या सामाजिक जाणीवेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अशा उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची शिक्षणाची गोडी नक्कीच वाढेल, यात शंका नाही. धन्यवाद.